नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मुरबाडमध्ये आगरी सेना यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. मुरबाड येथील एम I D C हॉलमध्ये आगरी सेना मुरबाड तालुका यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा रविवारी संपन्न झाला. मुरबाड तालुक्यातील आगरी सेना समाज संघटना यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सन्मानपत्र ट्रॉफी देऊन करण्यात आले. यावेळी राम दुधाडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की मुरबाडमध्ये आगरी समाजाचा समाज हॉल बांधण्यासाठी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी पंचवीस लाख रुपये कबूल केले असून लवकरच समाज हॉल बांधण्यासाठी आगरी समाज एकत्र येणार आहे. आगरी समाजाच्या विद्यार्थ्यांना समाजामार्फत सर्व शिक्षण साहित्य पुरविले जाईल असे अध्यक्ष प्रदीप साळवी यांनी सांगितले. या कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत खामकर, हिरामण महाराज जगे, चंद्रकांत शेळके, दीपक खाटघरे, चंद्रकांत बोष्टे, मंगल डोंगरे, राजेश भांगे, शरद म्हात्रे, दशरथ काबडी, मुरबाड तालुका अध्यक्ष महेश भगत, उल्हास बाबरे, राकेश बुडेरे, निलेश खाटेघरे, तानाजी लिहे, गुरुनाथ म्हात्रे, दिनेश दळवी, रवींद्र कराळे, सुरेश गोंधळी, अरुण वारघडे, गणेश गोंधळी, तानाजी महाद्दी, अजय शेळके, लक्ष्मण म्हात्रे, आशिष खाटेघरे, विशाल भगत, वैशाली शेळके, दयेश भगत इत्यादी शेकडो आगरी सेना कार्यकर्ते आणि विद्यार्थी पालक उपस्थित होते. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.